कल्याण-डोंबिवली अवैध इमारती प्रकरणी तहसील कार्यालयानं रामनगर पोलिसांना पत्र लिहिलंय. गैरप्रकार करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी या पत्राच्या माध्यमातून करण्यात आली आहे. हे पत्र आपल्या समोर आहे. कल्याण-डोंबिवली अवैध इमारती प्रकरणामधला हा महत्त्वाचा भाग समजला जातोय. कल्याणमधल्या या संपूर्ण इमारती आहेत. तहसील कार्यालयाचं रामनगर पोलिसांना हे पत्र प्राप्त झालं आहे.
पासष्ट इमारतींसंदर्भात कल्याणचे प्रांत अधिकारी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं निवेदन देण्यात आलं होतं की जे बोगस सातबारे व बोगस एन ए डॉक्युमेंट्स बनवणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. आज तहसीलदार कार्यालयातून रामनगर पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आलं आहे की ज्या ज्या लोकांनी खोटे डॉक्युमेंट्स तयार केलेत, सातबारे त्याचबरोबर खोटे एन एचे कॉपीज ज्यांनी तयार केलेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज तहसीलदारांनी पत्र दिलं आहे. मी प्रशासनाचे, तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालयाचे आभार मानतो.